मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. दिल्लीमधून मोठी बातमी आणि अखेर भारतीय जनता पक्षाच्या सर्वेसर्वा मोदी आणि अमित शहांना ठाकरेंची आठवण झालीच. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि मातोश्री हे एक अतूट नातं ज्या भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी राज्यात आणि देशात काहीही बलाबल नव्हतं तेव्हा खंबीरपणे साथ देणारी शिवसेना बाळासाहेब ठाकरे या भारतीय जनता पक्षाचं साथ देऊन इथपर्यंत आणलं. मात्र त्याच भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यापासून रोखण्यासाठी थेट युतीच तोडली. 2014ला एकनाथ खडसेंना पुढाकार केलं आणि युती वेगवेगळ्या निवडणुकी लढवण्यासाठी भाग पाडले. मात्र ठाकरेंची अडवणूक महाराष्ट्रामध्ये थांबवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. ज्या भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून संपूर्ण त्यांचा पक्ष फोडला तरीही उद्धव ठाकरे राजकारणातून मात्र संपताना दिसत नाहीत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी जे आरोप केले की अजित पवारांनी काँग्रेससोबत जाऊन मिळाले, आज त्याच काँग्रेसमधले जे अशोक चव्हाण असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, नारायण राणे असतील आणि थेट खुद्द अजित पवार हे आज सरकारमध्ये भागीदार म्हणून आहेत. तर उद्धव ठाकरेंवरती केलेले आरोप हे बिनबुडाचे शेवटी निघालेले आहेत. हिंदुत्व हिंदुत्व करत असतानाच मात्र आता लोकांना सत्य काय ते कळू लागले आणि दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी 350चा आकडा 400 पार असं बोलत होते त्याच मोदी सरकारला मात्र आता बहुमताचा आकडाही गाठता आलेला नव्हता आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा धक्का लोकसभेला बसला होता. उद्धव ठाकरेंचा पक्ष धनुष्यबाण चिन्ह नसतानाही ठाकरेने या ठिकाणी मोठी बाजी मारली आणि हे जवळपास आता मोदींनाही लक्षात आलेलं आहे. आणि याचमध्ये आता उपराष्ट्रपतीपदीची निवडणुकीच्या वेळी ठाकरेंची आठवण होणे साहजिकच आहे. मोदींना या ठिकाणी जे नायडू आहेत आणि अमित शहा यांचे जवळचे असलेले नितीश कुमार यांनीही आता आडकाठी भूमिका घेतलेली आहे. नितीश कुमार यांचा बळी ठाकरेंसारखाच जाऊ शकतो आणि त्यांच्या बदल्यामधलं जे मुख्यमंत्रीपदाचं दावेदार आहे ते भाजप होऊ शकतो ही त्यांना भीती आहे. तर या ठिकाणी चंद्रबाबू नायडू ही या ठिकाणी आता सुदर्शन रेड्डी जे NDAचे म्हणजेच या ठिकाणी उमेदवार जे आहेत राधाकृष्णन भाजपचे त्यांच्या विरोधात जाऊन सुदर्शन रेड्डी जे ज्येष्ठ माजी सुप्रीम कोर्टाचे आणि तेलंगणाचे आहेत त्यांच्या पाठीमागे ते उभे राहू शकतात. त्यामुळे दिल्लीमध्ये चांगलीच गडबड होऊ लागलेली आहे आणि एकच नाव पुढे येऊ लागलेलं आहे, उद्धव ठाकरे. ठाकरेंकडे जवळपास आज लोकसभेचे 9 आणि राज्यसभेचे 2 असे एकूण 11 खासदार आहेत. त्यामुळे खासदाराचे मतदान उपराष्ट्रपतीपदासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जाऊ शकतं. ठाकरे को छोड के गलती हो गई क्या यावरती विचार मंथनही दिल्लीमध्ये झाल्याची चर्चा आहे. ठाकरेंची ताकद वाढताना दिसत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.